नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मध्यवर्ती बस स्थानकामध्ये आमचे 24/7 पोलीस तिथं नेमणुकीला असतात आणि त्यांचा वॉच असतो की कुठं काय गैरप्रकार होतोय किंवा काय, याबद्दल ते नियमितपणे पाहणी करत असतात. तसेच त्यांच्या मदतीला वेळोवेळी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनकडील बीट मार्शल चार्ली हेही पेट्रोलिंग दरम्यान तिथे भेटी देतात. आम्ही स्वतः सरकारी वाहनातून तिथं नियमितपणे भेट देत असतो. त्यामुळं कुठलाही गैरप्रकार जर का तिथं होत असेल तर तात्काळ त्याच्यावरती आमच्याकडून कारवाई केली जाते.
खास करून महिलांना काय आवाहन कराल, कारण अनोळखी व्यक्तीशी अंतर ठेवायला?
असं जर का काय प्रकार वाटला तर तात्काळ त्यांनी तिथल्या पोलिसांशी संपर्क साधावा किंवा जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांना जरी सांगितलं तरी तात्काळ तुम्हाला मदत मिळेल किंवा डायल 112वरती जरी आपण कॉल केला तरी आपल्या मदतीसाठी पोलीस तात्काळ 2 मिनिटांमध्ये तिथे येऊ शकतात.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.